शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे आणि माजी शिक्षक आमदार श्रीकांत देशपांडे यांच्या उपस्थितीत शिक्षक सेना गुरु सन्मान पुरस्कार, माझी शाळा उपक्रमशील शाळा विशेष शिक्षक पुरस्कार, शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार असे तब्बल एकशे पाच पुरस्कारांची यादी जाहीर करण्यात आली. मुंबई शिक्षक मतदारसंघाचे शिक्षक आमदार ज मो अभ्यंकर व महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुनीलभाऊ जगताप यांच्या पुढाकारातून शिक्षक सेना गुरु सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस घेण्यात येणार आहे. सदर पुरस्काराचा कार्यक्रम मान्यवर पाहुण्यांच्या उपस्थितीत शुक्रवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पुणे महानगरपालिकेचे महात्मा ज्योतिराव फुले सांस्कृतिक भवन, वानवडी, पुणे येथे सकाळी अकरा वाजता पार पडणार आहे. सर्व पुरस्कारार्थी मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि उपक्रमशील शाळा प्रतिनिधींचे हार्दिक अभिनंदन शिक्षक सेनेच्या पदाधिकाऱ्याकडून करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाला शिक्षक बांधवांनी सहकुटुंब सहपरिवार पुरस्कार स्वीकारण्याकरिता मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी विनंतीही शिक्षक सेनेच्या पदाधिकाऱ्याकडून करण्यात आली आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.